नमस्कार, तुम्ही पाहतात पुणे फास्ट 24 न्यूज आणि आता आपण बातमी पाहणार आहोत खेड शिवापूर परिसरात रोज होणाऱ्या वाहतूक कोंडीची. पुणे सातारा रस्त्यावर प्रवाशांना टोल भरुनही वाहतूक कोंडीचा मनस्ताप सहन करावा लागत आहे. गेल्या काही महिन्यांपासून खेड शिवापूर फाट्यावर सुरू असलेल्या उड्डाणपुलाच्या कामामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होत आहे. दर्गा फाटा ते पाठीमागे ससेवाडीपर्यंत सुमारे 3 किलोमीटर वाहनाच्या रांगा लागत आहेत आणि या वाहतूक कोंडीतून वाट काढताना प्रवाशांची गैरसोय होत आहे. रोजच या ठिकाणी वाहतूक कोंडी होत असल्यानं प्रवाशांची ती डोकेदुखी ठरत आहे. येथील उड्डाण पुलाशेजारील सेवा रस्त्यावरून वाहतूक वळवण्यात आली आहे. मात्र सेवा रस्त्यावर प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत आणि हे खड्डे बुजवण्याकडे संबंधित ठेकेदाराचे दुर्लक्ष होत असल्यानं या ठिकाणी वाहतूक कोंडी होत असल्याचं महामार्ग वाहतूक पोलिसांचे म्हणणे आहे.
पुणे बँगलोर नॅशनल हायवेवर खेड शिवापूर या ठिकाणी पुण्याकडे जाणारी लेन आणि साताऱ्याकडे जाणारी लेन, दोन्ही लेनवरती उड्डाण पुलाचं काम चालू आहे आणि त्यामुळे वाहतूक जी आहे ती सर्व्हिस रोडला वळवलेली आहे. परंतु सर्व्हिस रोडला खूप मोठे मोठे खड्डे असल्यामुळे आणि जे पुलाचं काम चालू आहे ते पण मंद गतीनं चालू असल्यामुळे वाहतूक मोठ्या प्रमाणावर जाम होत आहे. आणि पाणी जे आहे पावसाचं, आता पावसाळा सुरुवात झालेला आहे, तर पावसाचं पाण्यासाठी आउटलेट नाहीये प्रॉपर, त्यामुळे ते पाणी साठून राहतं, खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे जे वाहन चालक आहेत किंवा पुण्याकडे जाणारे किंवा साताऱ्याकडे जाणारे, तर त्या तिथं प्रचंड वाहतूक कोंडी होत आहे. त्यामुळे वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे, त्यांचा खूप वेळ त्यामध्ये वाया जात आहे. वारंवार पत्र सुद्धा दिलेलं आहे की काम लवकर करून घ्या, खड्डे बुजवून घ्या, तर त्या त्या प्रमाणात त्यांचं काम त्या वेगानं होत नाही, त्यासाठी खूप वेळ लागतो, त्यामुळे लोकांना त्रास होत आहे.
लवकरात लवकर या ठिकाणी हे खड्डे बुजवून वाहतूक सुरळीत करावी अशी मागणी प्रवासी करत आहेत.